सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा पुढचा भाग. गुरुदेव सिंग डॉक्टर सकाळी येऊ शकले नाही याची रुखरुख अजयच्या मनात दुपारभर सगळी कामं करत फिरताना ती रुखरुख काही कमी झाली नव्हती. त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच, मनापासूनचं एकमेकांविषयीचं प्रेम. आणि त्यांचं एकदा चेकिंग झालं, त्यांना जे काही आता आपल्याला व्हॅक्सिनेट करायचं आहे ते एकदा करून घेतलं की मग सायण्णा आणि रेवम्माताईची किंवा कुणाचीच काही काळजी राहणार नाही. आणि मग दिवसभरात अनुपला सांगून, आदित्यला सांगून एका पेट शॉपीपुढं गाडी थांबायला लावली होती. आणि अजयनी स्वतः त्याच्या राजाबाजासाठी जे काही लागणार आहे ते सर्व काही परचेस केलं होतं. अनुप फक्त कुतूहलाने पाहत होता. अनुपने आज दुपारची कामं खूप छान झाली ना सर? अप्पा खुश आहात ना तुम्ही? सगळी कामं आटपली ना? आपण जी फ्रँचायझी काढतोय त्याचं account separate. You will act as owner, proprietor of that franchisee. तिथे माझं नाव कुठेही नको आहे आणि म्हणून तुमच्या नावाने सेपरेट सर्व कागदपत्र बनवले. यथावकाश ऑनलाईन थ्रू माय ॲडव्होकेट तुमची योग्य त्या ठिकाणी सह्या घेऊन शॉप ॲक्टचं लायसन्ससुद्धा ॲप्लाय केलेलं आहे आपण आता आज, आणि उद्या सर्व कागदपत्रं आपल्या हॉटेलवर पोहोचतील. आपा कुठलीही काळजी करू नका. आपण म्हणता त्याप्रमाणे मंगळवारी आपण नक्की आपल्या त्या फ्रँचायझीचं उद्घाटन करू आणि जे काही तुमच्या डोक्यात प्लॅन आहेत ते सर्व तुम्ही अनुपमाताईंना सांगा. त्याप्रमाणे जे काही हेल्पिंग हँड तुम्हाला लागतील हॉटेलचे ते सगळे तुम्हाला नंदकुमारजी प्रोव्हाइड करतील. Don't bother about anything. सगळं काही व्यवस्थित होईल. आपले भटजी नेहमीचे कुलकर्णी, त्यांना आपण फोन केलेला आहे, ते सर्व काही घेऊन येतील. आपण फक्त तिथं जाणं, पूजा अटेंड करणं आणि लगेच त्याच दिवशी उद्घाटनाच्या दिवशी आपण बिझनेस स्टार्ट करतो आहे. कॉम्प्लिमेंटरी म्हणून आपण सगळ्यांना सकाळचा त्या दिवशीचा चहा फक्त मोफत देतो आहे, बाकी आपण काहीही मोफत देणार नाही आहे. सगळी काही तयारी आता झालेली आहे. फक्त आप्पा तुमच्या आयडियाज ज्या काही असतील त्या तुम्ही इम्प्लिमेंट करायच्या. बोर्ड कशा पद्धतीने हवा आहे, तुम्हाला आमंत्रणं कुणाकोणाला द्यायची आहेत, नंदकुमारांशी चर्चा करा.
त्या क्रीडांगणावर आदल्या दिवशी सगळी आमंत्रणं पोहोचली पाहिजेत. या गोष्टीकडे तुमचं तुम्ही लक्ष द्या आणि आप्पा, you can do that. हे सगळं पाहिल्यावरती आप्पांचं मन भरून आलं. तशी आता कोणतीच कामं राहिलीत अशा सदरात काहीही दिसत नव्हतं आप्पांना. हॉटेल तिरुपतीच्या अकाउंटलासुद्धा त्यांचं नाव लागलेलं. नवीन फ्रँचायझी, अनुप तर म्हणतो, you are owner, you are proprietor, you have to do everything. म्हणजे काय, ह्या मुलाचं मन किती मोठं असावं, कोणत्या जन्माचं त्याचं आणि माझं नातं आहे. म्हणतात ना, कुछ रूह ऐसी होती है जो बिल्कुल आसमानी लगती है, और इसीलिए ऐसी रूह को जब कोई अच्छी रूह मिलती है तो अपने आप मोहब्बत हो जाती है, मोहब्बत हो जाती है. असंच काहीसं मनापासूनचं प्रेम या अनुपच्या मनात माझ्याविषयी निर्माण व्हावं याचं मोठं अजय सरांना आश्चर्य वाटतंय. अजय कधीकधी अशाही विचारात गढून जातो. सगळी कामं उरकून हॉटेलवर आले. हॉटेलवर एक खूपच मोठा ग्रुप आलेला होता डिनरसाठी आणि मग त्या व्यवस्थेमध्ये अजय सर नंदकुमारांच्या बरोबरीने फिरू लागले. अनुप वरती गेला, अजय सरांची परवानगी घेतली आणि चेंबरमध्ये जाऊन त्यांनी त्याची लॅपटॉपवरची जी काही कामं राहिली होती त्या कामांना सुरुवात केली. तो सांगूनच गेला, आपा तुम्ही आहात ना, मग माझा मी माझ्या कामात राहतो वरती, खाली मी काहीही बघणार नाही, ओके? अजय सरांनी सुद्धा मोठ्या मनाने त्याला परवानगी दिली. अरे it's okay, I am here Anup, don't worry about anything. असं सांगून नंदकुमारांच्या सोबत ती पार्टी कशी व्यवस्थित होईल, कुणाला काही कमी पडणार नाही, आपला स्टाफ योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळी धावतोय की नाही, हे सगळं ऑब्झर्व करत अजय सर खालीच थांबून राहिले. यथावकाश पार्टी खूप सुंदर झाली असं सांगत ऑर्गनायझिंग कमिटीमधले 3-4 लोक नंदकुमारांच्या काउंटरपाशी आले. बाजूलाच अजय सर पण बसलेले होते. त्यांनी दोघांनाही सांगितलं आवर्जून की खूप छान तुम्ही मॅनेज करताय, खूप आनंद वाटला, सगळे आमच्या पार्टी मेंबर्स खुश झालेत, त्यामुळं आम्हाला पण पार्टी दिल्याचं समाधान लाभलं वगैरे वगैरे. असे काही शब्द ऐकल्यानंतर झालेल्या कष्टाचं सार्थक झालं असंच नंदकुमारजींना वाटतं. त्या ग्रुपने आवर्जून एक 500ची नोट नंदकुमारजींकडे दिली आणि सांगितलं, सगळ्या वेटरमध्ये हे वाटा, कारण आज आम्ही खूप खुश आहोत, त्या आनंदात या सगळ्यांचासुद्धा सहभाग आहे आणि त्यांनी जी काय आमची सेवा केली आहे त्यासाठी फुल ना फुलाची पाकळी. नंदकुमारजींना अशा गोष्टींची ती सवय होती. त्यांनी ते घेतले आणि बाजूला ठेवले. अर्थातच सगळ्यांना ते वाटप व्यवस्थित करायचे. कोणी सुट्टीवर चालला की त्याचे किती जमा झाले हे त्याला सुट्टीवर जाताना द्यायचे. त्यामुळे तसं पाहिलं तर सगळा स्टाफ निश्चिंत असायचा.
Why fear when Nandkumarji is here? अशीच सगळ्यांची मनोवस्था. सगळं काही यथोचित पार पडलं खालचं आणि मग आता खाली काही सुपरवाईज करण्यासारखं काही काम नाही हे समजल्यावर अजय सर अनुपकडे गेले. नंदकुमारजींना सांगून गेले, अरे दिवसभर खूप भटकणं झालं आहे, थकलो आहे, थोडीशी कॉफी पाठवावर दोघांसाठी. नंदकुमारजींनी लगेच इशारा केला आणि नेहमीप्रमाणे जगमध्ये कॉफी, नावाला दोन दोन बिस्किट्स वरती गेली. दोघांच्याही खूप गप्पा झाल्या. दिवसभरच्या कामांच्या बाबतीत चर्चा झाली. मंगळवारचं फंक्शन कशा पद्धतीने होणार याविषयी पण चर्चा झाली. आणि मग अनुपनी घरी फोन करून ठेवला होता की आम्ही आज घरी जेवणार आहोत. त्यामुळं रेवम्माताई कामाला लागल्या होत्या कधीच. जे काही करायचं ते रेवम्माताईंनी केलं होतं. प्रत्येक वेळेस मेनू अनुप सांगतो असं काही नसतं. जेव्हा तो नुसता सांगतो तेव्हा त्याची काहीही खायची तयारी आहे हे रेवम्माताईला माहीत असतं. आणि अजय सरांची सुद्धा असे काही खाण्यापिण्याबाबतीत चोचले नव्हते हे अनुपला माहीत होतं. त्यामुळं आम्ही फक्त जेवणार घरी आहोत इतका त्यांनी फोन केलेला होता. लगबगीने अनुपनी सगळं गुंडाळून ठेवलं आणि कॉफी बिस्किटचा आस्वाद घेऊन थोडा वेळ गप्पा मारल्या. नंदकुमारजींशी शेवटच्या काही निर्वाणीच्या गप्पा अनुपला मारायच्या होत्या म्हणून अनुपनी इशारा केला, सर आपण फ्रेश व्हा, मी फ्रेश झालो आहे, मी खाली नंदकुमारजींशी थोडा बोलतो, आपण खाली आलात की निघूयात. मी आदित्यला सांगितलं आहे कार तयार ठेवायला. आणि मग रात्रीच्या डिनरसाठी ही जोडी आता घरी निघणार होती. नंदकुमारजींशी ज्या काही गप्पा मारायच्या त्या अनुपने गप्पा मारल्या. दिवसभरचा थोडासा आढावा घेतला आणि त्यांना सांगून टाकलं, उद्यापासून आज जशी मी चौकशी करतोय तशी मी कोणतीही चौकशी करणार नाही. You should report to Ajay sir from tomorrow. सर्व काही अधिकार त्यांना दिलेले आहेत, सगळी कागदपत्रं तयार केलेली आहेत. त्यामुळं उद्यापासून नंदकुमारजी तुम्हाला मी या हॉटेलच्या बाबतीत काहीही गप्पा मारणार नाही, काहीही विचारणार नाही. आता मला ह्यातनं मुक्त करा. आणि मी मुक्त झालो आहे, कारण आता मला तिकडचे वेध लागलेत आणि अजय सरसारखी व्यक्ती आपल्या इथं असताना आता मी लक्ष देण्याची काहीही गरज नाही या निष्कर्षावर मी कधीच पोचलो आहे. नंदकुमारजी गालातल्या गालात हसले. कोई बात नहीं सर, जैसा आप कहेंगे वैसा कल से होगा, फिक्र ना कीजिए. और he is very good man, he is good administrator, he is good manager and of course he is a good human being too.
असं कॉम्प्लिमेंट नंदकुमारजींनी लगेच देऊन टाकलं. अनुपलासुद्धा खूप आनंद वाटला आपल्या या सरांच्या विषयी आपल्या मॅनेजरकडनं इतकी चांगली वाक्य ऐकून त्यांनाही बरं वाटलं. अनुपला एक निश्चिंती झाली की चला, हे कोऑर्डिनेशन असंच राहिलं तर आपल्याला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आणि याच आनंदात अनुप अजय सरांकडं पाहत होता. ते जिना उतरून येत होते. त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक वेगळी खुशी होती. काय खुशी असेल त्यांच्या चेहऱ्यावर. राजा बाजा आता त्यांना बंगल्यात भेटणार होते आणि जेवणाची तयारी होईपर्यंत राजा बाजाशी मस्त मनसोक्त मस्ती करणार होते अजय सर. आणि त्या आनंदात ते त्या चेहऱ्यावरचा तो आनंद लपवू नाही शकले. अनुपनी ताडलं. अनुपनी आदुबाळाला एक मिस कॉल दिला आणि कार तयार ठेव इतकाच त्याचा इशारा होता. तिघंही बसून बंगल्याकडे निघाले. चला, बंगल्यात राजाबाजाशी अजय सरांच्या काय गप्पा झाल्या, नक्की काय मस्ती झाली, त्या राजाबाजाच्या डोळ्यात नक्की कसा आनंद होता आपल्या या मित्राला बघून. नवीन जागेत पहिला दिवस, पहिली रात्र आज त्यांची तिथं कशी जाईल, सगळ्या गोष्टी पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो. पुढील भागात नक्की भेटूयात. सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा हा भाग तुम्हाला आवडला नाही आवडला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.